शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज दिनांक ६ ऑक्टोबर 2025 खरीप पिकांची काढणीची वेळ आहे. कापूस फुटलेला आहे, सोयाबीन कापणी चालू आहे, मक्याची काढणी सुरू आहे आणि अशात बऱ्याच लोकांनी तीन तीन चक्रीवादळं आणि तीन कमी दाबाचे पट्टे येणार असल्यामुळं राज्यावर पावसाचं मोठं संकट अशा बातम्या मागच्या काही दिवसापासून दिल्या होत्या आणि तथाकथित हवामान तज्ज्ञांनी सुद्धा शेतकरी घाबरून जाईल असे वक्तव्य, त्यांना व्ह्यूज मिळावे, यूट्यूबवर जास्तीत जास्त लोकांनी पाहावं यासाठी बऱ्याच लोकांनी असे चुकीचे मेसेज हे यूट्यूबवर आणि इतर समाज माध्यमांवर दिले होते. मात्र आपल्या हवामान तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार आता या चक्रीवादळांचा किंवा कुठल्याही लो प्रेशर कमी दाबाच्या पट्ट्याचा परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही. शेतकऱ्यांनी घाबरू नये, शेतकऱ्यांनी त्यांचं व्यवस्थापन नियोजन ठरलं त्या पद्धतीनं करावं. जर आपण पाहिलं तर या आठवड्यात किंवा पुढे 15 तारखेपर्यंत सुद्धा हवामान अंदाज काय राहील, तर हा एक साधारणतः जनरल विड्रॉल जो परतीच्या पावसाचा नकाशा आपण जे म्हणतो भारतातून, तो साधारणतः आज 5 ऑक्टोबरला अशी परिस्थिती असायला पाहिजे. उत्तर महाराष्ट्रातून मान्सून विड्रॉल व्हायला पाहिजे, पण सद्य परिस्थितीमध्ये तो राजस्थानमधून आणि काही मध्य प्रदेशच्या भागातूनच विड्रॉल झालेला आहे. पण लवकरच मान्सून हा महाराष्ट्रातून सुद्धा बाहेर पडेल, ते तुम्हाला मी पुढं सांगतोच. आता या आठवड्यात पाऊस कसा राहील किंवा कुठं राहील याबद्दल जर आपण पाहिलं तर आज सोमवार आहे. आज फक्त इथे जर आपण पाहिलं तर नांदेडचा काही भाग आहे, लातूरचा कर्नाटकातला कडचा काही भाग आहे, थोडंसं परभणीचा काही भाग आहे आणि काही विखुरलेल्या स्वरूपात आपल्या विदर्भातला, पूर्व विदर्भातला जर भाग सोडला तर बहुतांश ठिकाणी कोरडं हवामान राहण्याचा अंदाज आहे. फक्त हा जो पॅच जर आपण पाहिला नांदेड, लातूर, परभणी या भागामध्ये आणि थोडंसं इकडे गडचिरोली किंवा भंडारा इथे थोडंसं डार्क दिसते, तिथे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल. इतर ठिकाणी काही फारशा पावसाची शक्यता आज दिसत नाही. आणि याच्यापेक्षाही क्लिअर उद्या आणि परवा मंगळवार आणि बुधवार जर पाहिलं म्हणजे 7 आणि 8 तारखेला तर बहुतांश कोरडं हवामान राहील. तुरळक ठिकाणी वादळी पाऊस दुपारचा नंतर पडू शकतो. जालन्यातल्या थोडासा काही भाग आहे, इकडे नाशिकचा काही आहे, अहिल्यानगरचा, विदर्भ तर जवळपास पूर्ण विदर्भ आणि मराठवाडा हा बहुतांश कोरडा राहण्याचा अंदाज मंगळवारी आणि बुधवारी आहे. आणि जर आपण पाहिलं तर पुढं काय होतंय म्हणजे 8 तारखेपासून साधारणतः किंवा गुरुवारपासून 8 ऑक्टोबरपासून तर 15 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण कोरडं हवामान राहणार आहे. ८ ऑक्टोबर ते १५ ऑक्टोबरपर्यंत सगळीकडे कोरडं हवामान राहणार आहे आणि १२ ऑक्टोबरपर्यंत मान्सून राज्यातून निरोप पूर्ण घेईल. म्हणजे रविवारपर्यंत मान्सून हा राज्यातून पूर्ण विड्रॉल होईल. आणि परत जाताना पाऊस पडेल का? नाही. मान्सून रिटर्न जाताना हा पाऊस पडणार नाही. जो काही पाऊस झाला मोठा पाऊस हा शेवटचा पाऊस होता. या आठवड्यात किंवा १५ ऑक्टोबरपर्यंत कुठेही फार मोठ्या पावसाची शक्यता नाही. वादळी स्वरूपाचा काही ठिकाणी तुरळक बुधवारपर्यंत पाऊस पडू शकतो. मात्र गुरुवारपासून किंवा बुधवारपासूनच जवळपास पाऊस हा बंद होईल आणि कोरडं वातावरण सगळीकडे राहील. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही. कुठल्याही चक्रीवादळाचा, कुठल्याही लो प्रेशरचा वाईट परिणाम आपल्या राज्यावर होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन काढायचं नियोजन जसं आहे त्या पद्धतीनं ठेवावं. बहुतांश सोयाबीन काढणीला आलेलेच आहे, 60-70%. जे काही 10-20% राहिलेत किंवा चिभाड जमिनी आहेत, पानबसन जमिनी आहेत, ओलावा जिथं जास्त आहे इथे सुद्धा आता ऊन पडलेलं राहील, कोरडं हवामान राहील. त्यामुळं तिथंसुद्धा 15 ऑक्टोबरच्या आत जवळपास सगळ्यांनी आपलं सोयाबीनची कापणी करावी. त्यानंतर आपलं मका असेल किंवा इतर खरीपातले जे पिकं आहेत त्यांची कापणी करून, मळणी करून हार्वेस्टिंग आपण करू शकतो. त्यासाठी आपण निश्चिंत राहा. त्यानंतर <clears throat> काढणीला आलेलं सोयाबीन 15 तारखेपूर्वी काढावं. 15 नंतर काय परिस्थिती राहील हे आज सांगता येत नाही. एखाद वेळेस कुठे काही पावसाची शक्यता असेल तर ते तुम्हाला 5-7 दिवस आधी हे आम्ही सांगू. पण 15 नंतर काय परिस्थिती राहील पुढच्या सोमवारी आम्ही तुम्हाला त्याबद्दल माहिती देऊ. पण तोपर्यंत तरी आपले सगळे कामं जे आहेत म्हणजे तुमचे त्यातल्या त्यात कापणी, मळणी, साठवणूक हे जे कामं आहेत ते आपण पूर्ण करून घ्यावेत. पेरणीची घाई करू नका, हरभरा पेरणीची घाई करू नका. गव्हाची तर बिलकुलच नाही, दिवाळीच्या आधी गव्हाचा विषयच नाही. ज्वारी तुम्ही आता पेरू शकता, जवस पेरू शकता, करडई पेरू शकता. हे पिकं जे आहेत ते पिकं पेरायला हरकत नाही. हरभऱ्याला सुद्धा शेतं चांगले तयार करा. वापसा पूर्ण झाल्याशिवाय शेतात मशागत करू नका, कारण ओलावा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. या ओलाव्यात तुम्ही रोटर केलं किंवा विपास केली, पंजीपास केली, काही जरी केलं तर तुडवा होऊ शकतो आणि तुडवा झाल्यामुळे जमीन कडक होते. त्यामुळं सध्या वापसा येईपर्यंत, चांगली वापसा येईपर्यंत शेतात मशागत करू नका. आपल्याला वेळ आहे आता 15 तारखेपर्यंत, म्हणजे जवळपास आपल्याकडे 10-12 दिवस आहे. चांगली वापसा आल्यानंतरच शेतं तयार करा. <clears throat> कापसाला पुनर्जीवित करण्यासाठी किंवा नवीन पाते फुलं जर आणायचे असतील कापसाला, दोन मानसिकतेमध्ये शेतकरी आहेत आता. काही शेतकऱ्यांना पर्याय नाही, कापसाशिवाय इलाज नाही, त्यांना कापसापासूनच उत्पादन कसं मिळेल, अशा शेतकऱ्यांनी आपले खतं वाहून गेलेत, जमिनीत फिक्स झाले, त्यामुळं खताचं ड्रेंचिंग किंवा खतं दोन ओळीमध्ये आळवणी करणे किंवा खत देणं शक्य झालं मातीच्या आड तर लगेच खतं द्यावा. जमिनीत ओलावा आहे सध्या, ते खतं लागू होतील. आणि ज्यांना इतर पिकांचा पर्याय आहे, कापसाला जास्त सांभाळायचं नाही, त्यांनी इतर पर्याय निवडावे. मात्र ज्यांना कापसाशिवाय पर्याय नाही, बरेच शेतकरी असे आहेत, खारपानपट्टा आहेत, अमरावती आहे, अकोला आहे किंवा बरेच ठिकाणी अशी परिस्थिती आहे, कोरडवाहूचे शेतकरी आहेत की त्यांना कापसाशिवाय इलाज नाही. अशा शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की फक्त पाते येण्याचे औषधं फवारून जमणार नाही, आपल्याला जमिनीत अन्नद्रव्य असल्याशिवाय तिथे तुमचा कापूस पुनर्जीवित होणार नाही. त्यामुळे पाते लागतीलही, पण पातं टिकण्यासाठी, बोंडात रूपांतर होण्यासाठी खतं देणं, 20-20-0-13 पोटॅश मॅग्नेशियम हे खतं द्या किंवा त्याची आळवणी करा. त्यानंतर तुरीच्या खोडावर व जमिनीवर क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल गोल्डचा दाट फवारा द्या. 50% तुरी तर जास्त पावसामुळे गेले आहेत, त्यामुळे तुरीचे भावसुद्धा मला म्हणजे शासनानं कुठला फालतूपणा केला नाही तर नक्कीच तुरीचे भाव चांगले राहतील. म्हणजे वाटाणाच आयात करायचा नाही तर तूर आयात करण्याचं धोरण असं जर केलं तर माहीत नाही, पण असं काहीच नाही केलं तर तुरीची परिस्थिती, बाजारभावसुद्धा बरे राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जी तूर आहे ती वाचवण्यासाठी बहुतांश ठिकाणी तुरीच्या प्रत्येक शेतात जवळपास खोडावर किंवा फांद्यावर डाग आहेत आणि ते फायटोथेरा ब्लाईट या रोगाचे डाग आहेत. आता तो रोग आल्यानंतर जैविक उपचार किंवा जैविक बुरशीनाशकाचा इलाज तिथं चालत नाही, त्याच्यापेक्षा रासायनिक बुरशीनाशकं जे आहेत, क्रिप्टॉक्स आपल्या बुस्टरचं क्रिप्टॉक्स आहे किंवा सिंजेंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड आहे, त्याचा दाट फवारा झाडावर आणि जमिनीवर सुद्धा, ओली जमीन आहे सध्या तर त्याच्यावर तुम्ही करा. कापसाला फवारणी करायची असल्यास कीड पाहून फवारणी करा. त्याच्यामध्ये तुम्ही थ्रिप्स आणि अळीसाठी सरेंडर वापरू शकता किंवा इमान वापरू शकता. पांढरी माशी तुडतुडा जास्त असेल, खराब जास्त कापस झाले असेल तर ओढाची एक्स्ट्रा तिथं तुम्ही वापरू शकता. पानावर डाग पडलेले तपकिरी, त्या डागासाठी तुम्ही तिथे त्याच्या कॉपर हायड्रॉक्साईड किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 30 ग्रॅम अधिक स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा एकटं कोनिका जरी वापरलं तरी चालेल, हे सुद्धा वापरू शकता. आणि याच्यासोबत तुम्ही झेप किंवा भरारी नवीन पाता येण्यासाठी खत दिलं असेल किंवा द्यायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. त्यानंतर बूस्टर हरभरा बियाण्याचं बाजारात उपलब्ध झालं आहे, मिळाल्यास नक्की घ्यावं. बूस्टरचं हरभरा बियाणं जे आहे हे बाजारात उपलब्ध होणं चालू झालं आहे. येत्या 4-5 दिवसामध्ये जवळपास सगळीकडे बियाणं उपलब्ध होईल. बियाण्याची फारसी पुरवठा नाही आहे, पण ज्यांना ज्यांना शेतकऱ्यांना पाहिजे त्यांनी थोडंसं लवकर ते बियाणं घेऊन घ्यावं. ही परिस्थिती, एकंदरीत परिस्थिती पाहता मागच्या वर्षीपेक्षा 300-400 रुपये आपण बियाण्याचे भाव कमी केलेले आहेत. शेतकऱ्यांना ते पुरावं म्हणून मागच्या वर्षीपेक्षा कमी किमतीमध्ये बियाणं आपण बाजारात उपलब्ध केलं आहे. जॅकी आहे बूस्टरचं, जॅकी, विजय, दिग्विजय हे तिन्ही वाहनं बाजारात तुम्हाला उपलब्ध होतील. हरभरा पेरणी शक्यतो BBF, broadbed furrow किंवा सरीवरंबा किंवा 2 ओळीनंतर एक ओळ रिकामी सोडणे या पद्धतीनं करा. आणि 2 ओळीनंतर एक ओळ रिकामी सोडली तर तिथं जी मोकळी सोडलेली तास आहे तिथं सरी पाडा.
हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर पुढं पाऊस पडला तर पारंपरिक पद्धतीनं हरभरा पेरलेला असेल तर सगळा वाया जातो, पण BBF किंवा सरीवरंबा किंवा या पद्धतीनं पेरला असेल तर तिथं मर कमी लागते. मर कमी लागण्यासाठी बियाणाचं प्रमाण कमी लागतं, उत्पादनात 20% जास्त वाढ होते, हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश तुमचा तिथं मिळतो आणि त्यासोबतच तुम्हाला उत्पादन नक्की वाढतं. त्यामुळं शक्यतोवर BBF पद्धत आता घाई नसते. तुम्हाला सोयाबीन पेरणीत खरीपात खूप घाई असते, रबी पेरणीला 1-2 दिवस मागं पुढं झालेच चालतात. त्यामुळं BBF पद्धतीचा वापर करा किंवा सरी वरंब्यानं लागवड करा किंवा 2 तास पेरायचे, तिसरं मोकळं सोडायचं आणि मोकळं सोडलेल्या तासात नंतर 8-10 दिवसांना सरी पाडायची. हे जर केलं तर आपले अनेक फायदे होतात. त्या पद्धतीनं हरभरा पेरा. गहू पेरण्याची बिलकुल सध्या घाई करू नका. पेरणीपूर्वी हरभऱ्याच्या बियाला ट्रायकोडर्मा नक्की लावा. बूस्टर बियाणं जर घेतलं तर त्यातच आम्ही ट्रायकोडर्मा टाकलंय. एका तुरीच्या पाकिटाला आपण एक 10 ग्रॅम टाकत होतो, ते तुरीच्या पाकिटाचे एका एकरासाठी जे 10 ग्रॅम होतं ते 30 किलोच्या बॅगमध्ये 6 पाकिटं टाकले, म्हणजे तुम्हाला ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया ही खूप चांगली हरभऱ्यासाठी होऊ शकते. त्यामुळं जर बूस्टर बियाणं घेतलं तर त्यातच तुम्हाला मिळेल आणि इतर बियाणं जर घेतलं तर मग तुम्ही बाजारातून विकत घेऊन ट्रायकोडर्मा त्याला लावा. रबी ज्वारीच्या पेरणीला आता रबी ज्वारी, करडी, जवस वगैरे याच्या पेरणीला आता तुम्ही सुरुवात करू शकता. आणि आज आपण तूर उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी लाईव्ह ठेवलं आहे. उत्पादन वाढीसाठी किंवा भरघोस उत्पादन घेण्यासाठी तुरीची शास्त्रीय फवारणी पद्धत. तुरीला आपण फवारतो, अळीनाशकं सगळेच फवारतात, पण त्या अळीनाशकासोबतच काही संजीवक विद्राव्य खतं, सूक्ष्म अन्नद्रव्य जर घेतले तर उत्पादनात 30-40% वाढ आपली होऊ शकते. फार नाही 1000, 1500, 2000 रुपये एकरी खर्च जास्त जर केला तर उत्पादनात मोठी वाढ होऊ शकते. त्यासाठी काय फवारायचं, कधी फवारायचं, कोणती अवस्थेत फवारायचं याच्याबद्दल सविस्तर माहिती आज संध्याकाळी 7 वाजता लाईव्हवर तुम्हाला मिळेल. तर मंडळी धन्यवाद.